तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर
आज आपण एका मिनिटात वेअर करता येणारी रेगुलर साडी कशी स्टिच करायची तेच बघणार आहोत. तर इथं बा पहिल्यांदा आपण कमरेचं माप घ्यायचं आहे आणि कमरेचं माप किती आहे त्याच्यामध्ये दहा प्लस करायचं आहे. तर पाहू शकताय कमरेचं माप तीस आहे, तर त्याच्यामध्ये दहा प्लस करून चाळीसवरती मी इथे टिक मार्क केलेला आहे. आणि नंतर मधला पोर्शन आपण तसाच सोडायचा आणि पदराचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर टेप अंगावरती लावून आपण पदराचं माप मोजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं हे माहीत नसेल तर ह्याच्यापूर्वी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर ते व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल की साधी रेगुलर साडी स्टिच करताना कशी मापे घ्यायची असतात. तर इथं पाहू शकता ज्या ठिकाणी पदर येतोय त्या ठिकाणी मी इथं टिक मार्क करून घेते आणि राहिलेला जो मधला पोर्शन आहे त्याच्या आपण प्लेट्स बनवणार आहोत. कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे तेवढी मोजून घ्यायची आणि त्या ठिकाणी आपण टिक मार्क करायचा आहे. तर इथं कमरेपासून पायापर्यंतची उंची चाळीस आहे, तर चाळीस वरती मी इथं टिक मार्क केलेला आहे. कमरेपासून पायापर्यंतची तुमची उंची कितीही असू द्या तेवढी आपण इथं टिक मार्क करायचा आहे. आणि इथं पाहू शकता की वरचा जो पोर्शन आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे, म्हणजेच नेसता पदर आणि पदर सोडून राहिलेला मधला जो पोर्शन आहे तो आपण असा हा कट करून घ्यायचा आहे. तर आता आपण वरती किती इंच राहिलेला आहे ते मोजून घेऊया आणि तेवढंच इंच सर्व ठिकाणी मोजून आपण मधला पोर्शन कट करून घ्यायचा आहे. वरचा पोर्शन कट करताना अगदी व्यवस्थित मोजून टिक मार्क करून कट करा, म्हणजे ज्या प्लेट्स आपण बनवणार आहोत त्या खालीवर होणार नाही, त्यासाठी हे व्यवस्थित कट करून घ्या. तर इथं पाहू शकता या ठिकाणी आपला लास्टचा भाग येतोय, तर इथं आपण हा भाग आहे तो पूर्ण कट करून घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या कशा स्टिच करायच्या तेच बघायला भेटेल आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर इथं पाहू शकताय जो वरचा कपडा आपण कट करून घेतलेला आहे तो असा दिसतोय. आणि जर कपडा न कट करता तुम्हाला रेगुलर साडी स्टिच करायची असेल तर त्याचाही व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. आता इथं मी तुम्हाला खालीच दाखवते की कशा पद्धतीने आपण प्लेट्स बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, ज्या पद्धतीने आपण साडी नेसताना प्लेट्स बनवतो त्याच पद्धतीने इथं मी प्लेट्स बनवून घेते. ज्या प्लेट्स आपण बनवतो त्या व्यवस्थित इव्हनली प्लेन यायला हव्यात. सर्व प्लेट्स एक एक हातात घेऊन व्यवस्थित प्लेन करून आपण इथं बॉल पिन लावून घेणार आहोत. हे कसं शिलाई करायचं तेही तुम्हाला मी सांगते, म्हणजे की ज्यावेळेस आपण मशीनवरती हे स्टिच करू त्यावेळेस तुम्हाला परफेक्ट समजणार नाही, त्यासाठी इथं खाली मी समजून सांगते आणि नंतर मशीनवरतीही दाखवते की कशा पद्धतीने हे आपल्याला शिलाई करायचं आहे. तर इथं पाहू शकताय मी साडीतलाच एक कपडा घेतलेला आहे. तर साडीचा सिंगल कपडा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला अस्तर जोडावं लागेल, म्हणजे थोडासा जाड हेवीवाला कपडा वरती पाहिजे असतो. तर हे आपण फोल्ड करून घ्यायचं आणि आतल्या साईडने एक भाग स्टिच करायचा आणि वरच्या साईडने एक भाग स्टिच करायचा, ही साडी रेडी होईल.
आणि आता त्याच पद्धतीने दुसरी साडीसुद्धा आपण कट केलेली आहे. तर इथं बघा, इथं कमरेपासून पायापर्यंतची उंची बत्तीस आहे आणि राहिलेला जो शिल्लक कपडा होता तो वरचा कट केलेला आहे. आणि कंबर पहिली आपण घेतली तशीच घेतलेली आहे. तीस कंबर होती, त्याच्यामध्ये दहा ॲड करून चाळीसवरती टिकमार्क करून मी इथं जो नेसता पदर आहे तो सोडलेला आहे आणि मधला पोर्शन आहे तो आपण कट केलेला आहे वरच्या साईडने आणि पदराचा पोर्शनसुद्धा आपण सोडलेला आहे. तर अशा पद्धतीने साडी कट करून ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस अगदी इझी होऊन जातं. म्हणजे ज्या काटापदराच्या हेवी साड्या असतात त्या घातल्यानंतर म्हणजे नेसल्यानंतर काय होतं की पुढं पोट आल्यासारखं दिसतं. बट आपण अशा पद्धतीने कटिंग करून जर साडी स्टिच केली पुढचा भाग प्लेन दिसतो आणि साडी अगदी व्यवस्थित आणि सुरेख दिसते. म्हणून असं हे स्टिच करून घ्यायचं असतं. आणि विशेष म्हणजे ही साडी एका सेकंदात आपण घालू शकतो, एवढी सोपी होऊन जाते. बऱ्याच जणींना व्यवस्थित साडी नेसताही येत नाही, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर इथं पाहू शकताय कमरेपासून पायापर्यंतची उंची बत्तीस घेतलेली आहे आणि वरचा जो पूर्ण साडीचा भाग होता मधला तो कट करून घेतलेला आहे. आणि पदर ही अंगावरती मोजून किती हवा आहे तेवढा आपण मोजून सेपरेट ठेवलेला आहे, म्हणजे तो पूर्णपणे कट करायचा नाही. तर आता पहिल्या साडीच्या कशा प्लेट्स बनवल्या त्या पद्धतीने ह्याच्याही बनवून घ्यायच्या. जर तुम्हाला व्यवस्थित हाताने प्लेट्स बनवता येत नसतील तर मेजरमेंट घेऊन कशा प्लेट्स बनवायच्या तेही मी याच्या अगोदरच्या भरपूर व्हिडिओजमध्ये दाखवलेलं आहे. ते व्हिडिओजसुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट आयडिया येईल की परफेक्ट मेजरमेंट करूनसुद्धा आपण अगदी व्यवस्थित प्लेट्स कशा बनवू शकतो. तर ह्या प्लेट्स व्यवस्थित जुळवून आपण इथं बॉलपिन लावून घ्यायची आहे आणि ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा प्लेन करून घ्यायच्या आणि ह्याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घ्यायची, म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित त्याच्या घड्या तशाच राहतील, घड्या मोडणार नाहीत. त्यासाठी कधीही आपण साडी स्टिच करताना जी काटापदराची साडी असते त्याच्यावरून आवर्जून कडक इस्त्री फिरवून घ्या, म्हणजे ती साडी व्यवस्थित बसते आणि त्याच्या घड्याही व्यवस्थित बसतात, त्या लगेचच मोडत नाहीत आणि साडी घातल्यानंतर अगदी स्टॅच्यूसारखा लुक येतो. त्यामुळे आपण असं हे इस्त्री करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा, बॉर्डरचा कपडा असेल तर बॉर्डरचा कपडा घ्यायचा, जर शिल्लक बॉर्डरचा कपडा नसेल तर साडीचा कपडा घेऊन त्याच्यावरती आतून एक अस्तर लावायचं आणि आतल्या साईडने स्टिच करायचं, नंतर वरच्या साईडने स्टिच करायचं आहे. तर असा हा इथं पॅच जोडला जाईल. तर इथं बघा, मी तुम्हाला हे स्टिच करून दाखवते, कारण जी आपण पहिली ग्रीन साडी बघितली होती डोला सिल्क साडी, त्याचं फक्त मी तुम्हाला सांगितलेलं होतं, बट आता ह्या साडीला डेमो करून दाखवते की नक्की कसं शिलाई करायचं असतं, म्हणजे परफेक्ट तुमच्या लक्षात येईल. इथं पाहू शकता की जो प्लेट्सच्या वरती जोडण्यासाठी आपण कपडा घेतलेला होता त्याच्यावरती मी अस्तर जोडून घेतलेला आहे. तर असं हे एका साईडला साडीचा कपडा आणि दुसऱ्या साईडला मॅचिंग अस्तर जोडून घ्यायचं आहे.
आणि पहिल्यांदा आपण साडीच्या प्लेट्स शिलाई करून घ्यायच्या. ज्या बॉलपिना आपण लावलेल्या होत्या त्या एक एक काढून साडीच्या व्यवस्थित प्लेट्स शिलाई करून घ्यायच्या. आणि नंतर जो कपडा आपण पहिला शिलाई करून घेतलेला होता अस्तर लावून तो प्लेट्सच्या आतल्या साईडला ठेवून आपण याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता मी प्लेट्स व्यवस्थित शिलाई करून घेतलेले आहेत आणि जो साडीचा कपडा आहे तो आतल्या साईडने कसा लावायचा ते मी तुम्हाला दाखवते. ही जर पद्धत व्यवस्थित तुम्हाला समजली तर साडी शिलाई करण्यासाठी अजिबात अवघड नाही. तर बिगनर्स असाल तरी तुम्ही अशा पद्धतीने साडी स्टिच करू शकता. जरी तुम्हाला ब्लाऊज, ड्रेसेस वगैरे शिलाई करता येत नसतील तरी तुम्ही पहिल्यांदा साडीपासून स्टार्टिंग करू शकता. तर इथं पाहू शकता की आतल्या साईडने मी प्लेट्सच्या वरती आतल्या साईडला हा कपडा ठेवून असे शिलाई करून घेतलेला आहे. नंतर साईडचा भाग असा पकडून सरळ शिलाई करून घ्यायचा आहे. आणि जो साडीचा कपडा होता तो पाठीमागच्या साईडला येतो आणि अस्तरचा पुढे येतो. इथं पहा हा आतला भाग आहे आणि ह्याच्यावरतीही आपल्याला अजून एक पट्टी लावून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण साईडचा कपडा असा हा शिलाई करून घेऊया. एका साईडचा शिलाई केला की दुसऱ्याही साईडचा तसा शिलाई करून घ्यायचा आहे. हे बघा याचा लुक असा दिसतो. पहिल्यांदा प्लेटचं शिलाई केल्यानंतर आपण साईडचा कपडा शिलाई केलेला आहे आणि आता आपण दुसरी साईड आहे त्याचाही कपडा शिलाई करू. तर हे बघा सिम्पली असं पकडायचं आहे, व्यवस्थित शिलाई करायचं आहे. शिलाई करताना याच्यावर सुरकुत्या पडता कामा नये. जर तुम्ही प्लेट्स व्यवस्थित शिलाई केल्या तर साईडचे पोर्शनसुद्धा व्यवस्थित शिलाई करता येतात. आणि शिलाई केल्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि फोल्ड केल्यानंतर वरून त्याच्यावरून आपण टीप मारून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता आतला जो भाग आहे तो मी इथं व्यवस्थित शिलाई करून घेतलेला आहे. तर आतला पोर्शन असा दिसतो आणि वरचा जो पोर्शन आहे तो असा आपण फोल्ड करायचा आणि जो साडीचा कपडा आहे तो असा थोडासा दुमडून आपण याच्यावरून एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने असं शिलाई करून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित याच्यावरती स्टिचिंग यायला हवं आहे. जर व्यवस्थित असेल तरच ह्या साडीचा लुक छान दिसतो. आणि ज्यावेळेस आपण हे स्टिच करतो त्यावेळेस अजिबात सुरकुत्या पडता कामा नयेत. अगदी व्यवस्थितपणे हळुवारपणे हे शिलाई करायचं आहे. जर तुम्ही रेगुलर साडी स्टिच करत असाल तर ह्याच पद्धतीने करायची आहे. आणि मी पहिलं सांगितलं आहे की तुम्हाला जर साडी बिना कट करता रेडी टू वेअर साडी बनवायची असेल तर ती कशी रेडी करायची त्याचाही व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, तोही बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल की बिना कट करता सुद्धा आपण साडी शिलाई करू शकतो. इथं पहा प्लेट्स शिलाई केल्यानंतर मिशनवरतीच असा कपडा फिरवून घ्यायचा आणि दुसरी साईडही आपण शिलाई करून घेणार आहोत. तर इथं पहा हाही कपडा आतल्या साईडला दुमडून आपण याच्यावरून शिलाई मारून घ्यायची आणि ही साडी आपली रेडी होईल. अगदी पाच मिनिटात ही साडी तुम्ही स्टिच करू शकाल. तरी पहा, रेडी टू वेअर साडी बनवून तयार आहे.
दोन्ही साड्यांचा लुक कसा दिसतोय रेडी झाल्यानंतर तेही तुम्हाला दाखवते. अगदी एका सेकंदात घालता येणारी आपली ही रेगुलर साडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला साडी नेसता येत नसेल तर अशा पद्धतीची तुम्ही शिलाई करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून पुढे तुम्हाला साडीचे वेगवेगळे प्रकार बघायला भेटतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.